नमस्कार. paneer बनवण्यासाठी दही, लिंबू की व्हिनेगर काय वापरणं योग्य जाणून घ्या. आपल्याकडे विविध कार्यक्रमामध्ये शाकाहारी व्यक्तीसाठी पर्याय म्हणून नेहमीच पनीरपासून बनवलेले पदार्थ तयार केले जातात. अशावेळी अनेकदा काही जण घरीच paneer बनवण्याचा प्रयत्न करतात. घरच्या घरी paneer बनवणे खूप सोपे आहे, परंतु विविध पर्यायामुळे तुम्ही गोंधळून जाऊ शकता. paneer बनवण्यासाठी दही, लिंबू आणि व्हिनेगर वापरण्याचे फायदे आणि तोटे आहेत. दही सौम्य चव आणि मऊ पोत देते, परंतु दुग्धजन्य पदार्थाची ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी ते योग्य मानले जात नाही. paneer बनवण्यासाठी लिंबू खूप प्रभावी आहे. हा काही क्षणात काम करतो. शिवाय यामध्ये थोडी तिखट चवही असते, ज्यामुळे पनीरची चव वाढते. पण जर नीट धुवून न घेतल्यास पनीरची चव जास्त तिखट होऊ शकते. त्यामुळे यात लिंबू काळजीपूर्वक वापरायला हवा. व्हिनेगर हा देखील एक उत्तम पर्याय आहे, जो स्वतःच्या तटस्थ चवीमुळे पनीरच्या चवीवर कोणताही परिणाम करत नाही. व्हिनेगरमुळे चांगले paneer तयार होते, परंतु यात जास्त आंबटपणा टाळण्यासाठी अचूक माप टाकले गरजेचे आहे. paneer बनवण्यासाठी हे घटक वापरणं योग्य आहे का? दुग्धजन्य पदार्थाची ॲलर्जी असलेल्या लोकांना paneer बनवण्यासाठी दही न वापरण्याचा सल्ला दिला आहे, कारण यामुळे पचनास त्रास होऊ शकतो. लिंबूमुळे ॲलर्जी, पोटात जळजळ किंवा ॲसिड रिफ्लेक्स अशा समस्या उद्भवू शकतात. ज्या व्यक्तींना आंबट फळांची ॲलर्जी आहे त्यांनी काळजी घ्यायला हवी, कारण यामुळे त्यांना अधिक त्रास होऊ शकतो. जर व्हिनेगर व्यवस्थित धुतले गेले नाही तर छातीत जळजळ आणि पोटाची समस्या उद्भवू शकते. ॲसिटिक ॲसिडची ॲलर्जी असलेल्या लोकांनी ते टाळावे. paneer बनवण्यासाठी उत्तम पर्याय कोणता? आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहायला गेले तर paneer बनवण्यासाठी दही हा तिघांपैकी सर्वोत्तम पर्याय आहे, कारण त्यात प्रोबायोटिक्स असतात, जे आरोग्यास कोणतेही गंभीर हानी पोहोचवत नाहीत. घरी paneer बनवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे दूध उकळणे आणि त्यात दही टाकणे. दूध उकळले की ते दोन्ही पदार्थात वेगळे होते. याचे पूर्ण दही झाल्यावर ते मलमलच्या कपड्याने गाळून घ्या. धन्यवाद.